नमस्कार शेतकरी मित्रांनो, Great Shetkari आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे हरभरा बाजार भाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Great Shetkari YouTube channel subscribe केले नसेल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती माजलगाव या ठिकाणी जास्तीचा दर मिळालेला आहे सहा हजार एकशे एकसष्ट रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सहा हजार शंभर रुपये क्विंटल. तसेच पुढील बाजार समिती हिंगोली या ठिकाणी जास्तीचा दर आहे सहा हजार तीनशे पस्तीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सहा हजार सदुसष्ट रुपये क्विंटल. तसेच पुढील बाजार समिती कारंजा या ठिकाणी जास्तीत दर आहे सहा हजार तीनशे पंधरा रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सहा हजार एकशे दहा रुपये क्विंटल. तसेच पुढील बाजार समिती मालेगाव वाशिम या ठिकाणी जास्तीत दर आहे सहा हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे पाच हजार आठशे रुपये क्विंटल. बघा तसेच पुढील बाजार समिती जळगाव या ठिकाणी जात आहे बोल्ड हरभरा, जास्तीचा दर आहे नऊ हजार रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे नऊ हजार रुपये क्विंटल.